काय दलिंद्र गाव म्हणायचं? काय पाहुणं तुमचं गाव आहे? अक्षरशः गावात नवीन वायरमॅन आला, काय सत्कार नाही, काय नाही. खुशाल ग्रामपंचायत हाकलून दिलं, काय इज्जत बिज्जत आहे का नाही? अक्षरशः तुम्हाला सांगतो, इतकं वैतागलेलो आहे मी. अख्ख्या गावाची लिस्ट बनवणार आणि ज्याच्या ज्याच्या घराला आकडे आहे ना सगळे उतरवणार, आणि नाही ना आकडे काढले तर नावाचा गोप्या वायरमॅन नाही.
वायरमॅन जरा या डोक्याचा दिसतोय, त्याचा सत्कार करा, नाही तर आपले अख्खे आकडे काढून टाकीन तो.
ए घे रे एक फोटो. ए कोण आहे तो? काय हातात थोडे काय जवळ केले तर तुम्ही लगेच वायरमॅनच्या गाड्यात गोळ्यात हात टाकायला लागले. आज कुठं असतं का? आला कोणाचा फोन आला गाड्या? हॅलो.
हो, संडासातली लाईट गेली.
कुठं? हा इकडे दुसऱ्या गल्लीत आलो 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 आलो. कोण आहे?
अरे बाप आहे तुझा.
बर बर आलो आलो, गाडी चालली नाही पडेल मी. ए यार कुणी आहे का नाही घरात?
अरे तुमचं सकाळ सकाळ देवपूजा चालली, हे दान घे पुढचं घर चल.
ओ तुम्ही काय लायकी बिकी काढता काय? तुमच्या गावचं नाव वायरमॅन आहे, तुमचं 3431 रुपये बिल तर किती? एवढं कोण तुमचा घरचे भारत्यां का? अहो सरपंच, तुमच्या सासरवाडीत ड्युटी लागली माही, कुठे आहे तुम्ही?
अरे जायचं ना मग घरी.
हा नाही गेलतो घरी, चहा बी घेतला. तुम्हाला पाहुणा अक्षरशः सांगतो, पहिल्या गावाची पोस्टिंग होती माही, लोक भ्यायचे मला अक्षरशः. जर रात्रीची लाईट गेलेली असायची आणि त्याच्यात लोक मला बघायला आलेले असायचे, मी दिसतच नसायचो. लोक भेले, कंप्लीट करू करू पोस्ट बदलावली माही. या गावात आलो तुमच्या आणि तुमचं गाव एवढं पनवती, अक्षरशः चहा सुद्धा विचारित नाही. हॅलो,
अहो कुठे तुम्ही? घरातल्या नळाला पाणी आहे ना.
आम्ही काय तुमचा नवरा बिवरा आहे का? मी वायरमॅन आहे. तुमच्या नवरा नाही तर तिकडे ग्रामपंचायतीत जाऊन सांगा ना, तुमच्या नळाला पाणी आहे ना तर मी काय करू?
Sorry sorry.
ठेवा फोन. अरे काय आखरीत लोक आहेत गाड्या तुमच्या गावातले. काका एक बिस्किट द्या. आयला इथं कुठलं. हॅलो, अरे कुणी ऐका, मी वरती चाललो, इथं लाईट चालू कराय पण खाली येता येईना.
आवाज आहे ना.
ए अरे कुणी ऐका, या लवकर. आयला पडतो काय नु.
ते शेजाऱ्यांचं काल संपलं ना सरपण आले ना मग आमच्या हिटरवर पाणी तापवा.
तुम्ही हिटरच्या पाण्याने आंघोळ्या करा, पाहुण्या रावळ्यांना घाला, शेजार पाजाऱ्यांना घाला, आणि वरून आमच्या नावाने बॉम्बला लाईट बिल कसं काय येतंय? आज घरी येऊन नाही ना ते हिटर तोडला तर नावाचा गोप्या वायरमॅन. आयले या गावातले लोक सुखाने खाऊन पिऊन सुद्धा देत नाही.
ए वायरमॅन, पाणी खाली नको सांडू, नीट पे पाणी.
तुमच्या गावातले लोक सुखाने खाऊन नाही देत तर निदान पाणी तरी प्याऊ द्या. तुमच्या प्लांटला काय आकडा आहे ना? नाही संध्याकाळी आकडा काढला तर नावाचा गोप्या वायरमॅन नाही. हे पोरांनो कुठे बाप तुमचा? त्यांना म्हणा मार्चच्या आधी तुमचं लाईट बिल भरून घ्या. अरे तुमच्या गावात थोडी ना तिडकी खुशाली 19-20 लाख रुपये थकबाकी निघली. अरे गाव आहे का काय आहे तुमचं? एक तर ते साहेब आमच्या बोकांडी बसलाय, वसुली करा वसुली करा, काय काय करायचं एकट्या वायरमॅननी? पहिल्याच महिने आमचा पगार टायमिंग वर व्हायना, घरच्यांनी परशाय दिला ना आम्हाला. खाताना सुद्धा सुख नाही भाऊ. कोणाचा फोन आला आता? हॅलो,
अरे वायरमॅन, लग्नात लाईट गेली, ये ना लवकर.
अहो तुमच्या लग्नात तिकडे बंद पडले तर मला काय फोन लावायचा तुम्ही? मी खातोय राव, दुसऱ्याची ड्युटी दुसऱ्याला फोन लावा ना. हा हॅलो,
ऍक्सिडेंट झाला.
ऍक्सिडेंट झाला? बर बर लगेच आलो. ओ भेळ पार्सल करा. घरी जातो, असा खातो, असा जेवतो ना असा झोपतो. आईला कोणाचा फोन आला गाड्या? हॅलो,
वायरमॅन सकाळ धरून फोन लावतो, येणार का नाही?
अहो माझी ड्युटी संपली, 8:15 झाली. तुम्ही तिकडे गावातल्या दुसऱ्या वायरमॅनला सांगा ना, माझ्या मागे कमून लागले तुम्ही सकाळ धरून.
वरातीला डीजे आलाय.
बर बर, वरातीचा टायमिंग झाला, मी काय करू राव? बर बर ठेवा. आईला काय करावं यांना?